नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण काही जिल्ह्यांचा अधिकृत हा GR पाहिला होता. त्या GRमध्ये तुमचे बरेचसे प्रश्न हे सोडवण्याचा मी प्रयत्न देखील केला होता. त्यातले तुमचे काही प्रश्न सुटले व काही प्रश्न राहिले देखील असतील, तर राहिलेले प्रश्न आपण ह्या व्हिडिओत कव्हर करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल, त्यामध्ये तुमच्या जिल्ह्याबद्दल अतिशय महत्त्वाची देखील अपडेट होती. जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर अगोदर तो व्हिडिओ चॅनलला जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. व्हिडिओ पाहून नंतर ह्या व्हिडिओला पाहिलं तरी देखील चालेल. तर चला मित्रांनो, तुमचे त्यामध्ये काही प्रश्न सोडवण्यात आले होते व काही जिल्ह्यांचा उल्लेख केला होता, हे तर तुम्हाला अपडेट दिलेलीच आहे. तर त्या व्हिडिओमध्ये असं होतं की कोणत्या जिल्ह्यासाठी किती शेतकरी किती विमा मिळणार आहे व कधी मिळेल ह्या संदर्भात थोडीफार माहिती होती. तर उर्वरित माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. इससे पहले अगर आप चैनल पे नए हो तो मेरा नाम है सम्राट और स्वागत है आपका शेतकरी सम्राट यूट्यूब चैनल में. अगर आप अपने चैनल को लाइक, सब्सक्राइब और शेयर नहीं किया है तो जल्दी से जल्दी लाइक, सब्सक्राइब, शेयर करो और बीच में घंटा बन के आएगा यानी बेल आइकन बन के आएगा, उसे भी जल्दी से जल्दी दबाओ ताकि नोटिफिकेशन पाओ. तो चलिए वीडियो को स्टार्ट करते हैं. तर मित्रांनो, पीक विमा यादी अंतर्गत राज्यात पहिल्या टप्प्यात 35,08,000 शेतकऱ्यांना 1700 कोटी रुपयांचा अग्रिम पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. अतिशय महत्त्वाची आजची अपडेट ही तुम्ही डोक्यात टाकून घ्या. त्याचप्रमाणे आणखी कोणत्या जिल्ह्याला किती विमा मिळणार, त्याच संदर्भात काय आणखी महत्त्वाची अपडेट आहे ती व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहील. तर कृपया ह्या अपडेटमध्ये देखील तुमचा जिल्हा असू शकतो जो मागच्या व्हिडिओमध्ये नव्हता तो इथे कव्हर केलेला आहे. तर व्हिडिओला कृपया शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, हा अग्रिम मंजूर करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील काही जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांचा बँक खात्यामध्ये हे थेट पीक विमा भरण्याची तारीख देखील फिक्स करण्यात आलेली आहे. ती तारीख जर या व्हिडिओमध्ये जर सांगण्यात नाही आली तर ती व्हिडिओ तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्या सांगण्यात येईल. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांचा हा डाटा समोर आला आहे. तर मित्रांनो, अंतरिम नुकसान भरपाई अंतर्गत जिल्हा प्रशासनाने विविध जिल्ह्यातील पीक विमा कंपन्यांना 25% अग्रिम पीक विमा वाटप करावा हा आदेश दिला होता व या आदेशाला समोर धरून ह्या कंपन्या पीक विमा वाटप ह्या करायला सुरुवात करणार आहेत व यासाठी थोडा वेळ देखील लागू शकतो. म्हणजे एकाच वेळेला सर्व जिल्ह्यांचं देणं पॉसिबल नाही आहे, त्यासाठी थोडा वेळ लागत असतो. म्हणजे अगोदर सपोज एखादा मराठवाड्यातला जिल्हा घेतला, तुम्ही जालना जिल्हा घ्या, जर या महिन्यात जर जालना जिल्ह्याला मिळालं किंवा आज मिळालं तर कदाचित पुढच्या आठवड्यामध्ये तुमच्या शेजारी जिल्ह्याला मिळू शकतो, म्हणजे परभणी, नांदेड अशा जिल्ह्यांना. तर मित्रांनो, तो जिल्ह्यानिहाय डाटा किती आला आहे व किती जिल्ह्यांना हा डाटा म्हणजे किती जिल्ह्यातील ह्या शेतकऱ्यांना ह्याच्यात पात्र आहेत व ह्या डाटामध्ये किती कोटी जिल्ह्यानुसार किती कोटीमध्ये हा विमा मंजूर झाला हे मी पुढे सांगणारच आहे आता. तर चला, ह्या निधी किती कोटीचा आहे सांगणार आहे. तर कृपया मी अगोदर जिल्ह्याचं नाव घेईल, त्यानंतर किती शेतकरी पात्र आहेत व त्याचप्रमाणे मंजूर विम्याचा निधी हा किती आहे कोटीनुसार, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यानुसार प्रत्येक किती कोटी रुपये हे सांगणार आहे. तर कृपया लक्ष असू द्या. त्यामध्ये पहिला जिल्हा येतो नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यामध्ये 3,50,000 शेतकरी पात्र आहेत व मंजूर निधी आहे त्यांच्यासाठी 155 कोटी 74 लाख रुपये ही नोंद करून घ्या. त्यानंतर येतो अहमदनगर जिल्हा. अहमदनगर जिल्ह्यामध्ये 1,31,831 शेतकरी पात्र आहेत व त्यामध्ये 160 कोटी 28 लाख रुपये एवढा निधी नगर जिल्ह्यासाठी आहे. त्यानंतर येतो सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यामध्ये 1,82,534 शेतकरी हे पात्र आहेत यासाठी व 1,82,534 शेतकरी पात्र आहेत व 111 कोटी 41 लाख रुपये एवढा निधी तुमच्यासाठी सोलापूरसाठी मंजूर आहे. त्यानंतर होतो आपला सातारा जिल्हा. 40,406 शेतकरी ह्या जिल्ह्यात पात्र आहेत व यांसाठी 6 कोटी 74 लाख रुपये एवढा निधी मंजूर झाला आहे. त्यानंतर होतो सांगली जिल्हा. त्यामध्ये 98,332 शेतकरी ह्यासाठी पात्र आहेत व 22 कोटी 4 लाख रुपये तुमच्यासाठी निधी रक्कम असणार आहे. त्यानंतर येतो बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये 36,368 शेतकरी व तुमची निधी रक्कम आहे 18 कोटी 39 लाख रुपये. त्यानंतर येतो बीड झाल्यानंतर येतो बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यासाठी 4,98,720 शेतकरी पात्र ठरणार आहेत. त्यामध्ये तुमचा निधी असणार आहे 218 कोटी 85 लाख रुपये. त्यानंतर येतो अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यासाठी 1,77,253 शेतकरी पात्र आहेत व निधी जाणून घ्या तुम्ही, 97 कोटी 28 लाख रुपये हा निधी असणार आहे. त्यानंतर जाऊया थोडा शेजारी कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूरमध्ये सर्वात कमी आकडा म्हणजे सगळ्यात कमी शेतकरी पात्र हे कोल्हापूरचेच आहेत. कोल्हापूरकरांनो, तुमचे हजारामध्ये आकडा नाही आहे ना लाखामध्ये आकडा आहे. बाकी जिल्ह्यांसोबत कम्पेअर करता तुम्ही कुठेच नाही आहात. जर कोल्हापूरकर असतील तर तुम्ही ह्याच जर असाल तर तुमचं नशीबच समजा, कारण आकडा पाहावा तसा खूपच कमी आहे. बाकी जिल्ह्यांचे आकडे पाहायला गेले तर 5-5 6-6 अक्षरी आहेत व तुमचा आकडा 3च अक्षरी राहिला आहे. तो म्हणजे 228 शेतकरी, फक्त 228 शेतकरी ह्यासाठी पात्र आहेत व 13 लाख रुपये एवढ्यांमध्ये एवढा डाटा वाटला जाणार. या 13 लाखात जर तुमचा वाटा असेल तर अभिनंदन, नसेल तर मग पुढच्या वर्षाची वाट बघावी लागेल. त्यानंतर येतो जालना जिल्हा. जालना जिल्ह्यामध्ये 3,70,625 शेतकरी पात्र आहेत व 160 कोटी 48 लाख रुपये तुमचा निधी. त्यानंतर तो परभणी जिल्हा, आपला जगात जर्मनी भारतात परभणीसाठी बघूया किती शेतकरी पात्र आहेत. त्यामध्ये आहेत 4,42,970 शेतकरी, म्हणजे 4.5 लाखाच्या आसपास शेतकरी ह्यामध्ये पात्र आहेत व 244 कोटी 87 लाख रुपयांचा निधी तुमच्या खात्यावर येणार आहे. त्यानंतर म्हणजे सगळ्यांच्या नाही, सगळ्यांच्या लातूरमध्ये 2,19,535 शेतकरी व यामध्ये निधी येणार आहे 206 कोटी 11 लाख रुपयांचा निधी लातूरकरांसाठी आहे. व एकदम शेवटी येतो अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यामध्ये 10,265 शेतकरी पात्र आहेत, यांना येणार आहेत 8 लाख रुपये. तर सगळ्यात कमी आणि सगळ्यात कमी शेतकरी व सगळ्यात कमी निधी बघायचं म्हणलं तर अमरावती व त्यानंतर कोल्हापूरकरांचा आहे. तर कृपया ह्या जिल्ह्यातले जर तुम्ही असाल तर तुम्हाला तुमचा क्लेम मंजूर झाला आहे का हे आम्हाला नक्की कळवा. जर खात्यावर रक्कम लवकरात लवकर जर जमा झाली तर ती देखील कळवा. तर अशाच व्हिडिओसाठी मित्रांनो, जर कृषी संदर्भात जर अपडेटसाठी तुम्हाला अपडेट रेग्युलर हवे असतील तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचप्रमाणे वेळोवेळी सकाळी 10 किंवा 11च्या वेळेस चॅनलला व्हिजिट करायला देखील विसरू नका, कारण दररोज ह्याच संदर्भात कृषी संदर्भात अपडेट ह्या तुम्हाला रेग्युलर ह्या मिळत असतात. तर चला मग भेटूया पुढचे जिल्हे, काही उर्वरित जिल्ह्यांची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन येईल, तर कृपया पुढचा व्हिडिओ बघायला देखील विसरू नका. तर चला भेटूया पुढची नवीन अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.